इतले हेवी रेन आणि त्यामुळे ज्या जागा काही सॉफ्ट सॉला पण नॅण्ड स्लाईड झालेले असतात एक गजाल अशी झाली असा की गोरां व्हाऊन गेली मनिष वाहून गेली अशा प्रकारचे इतकं जरी पाऊस पडला तरी अशा प्रकारची घटना घडून गोयात एखादी झाडा थोडी पडल्यात आणि रिटर्निव्हॉल थोडेसेप्स झाले असतात हा ना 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 खबर काढ तो बांध जो फुटला म्हणून सांगला पण इट इज अ स्लुस गेट इट इज अ स्लुस गेट विच वॉज टेकन अप फॉर रिपेअर आणि फाटल्या स महिने तशी असा हां